मित्रहो नमस्कार, मी अरूण राठोड. आज 8 मार्च जागतिक महीला दिन. महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. अवैध वाळू वाहतुकी विरोधात महिला तहसीलदारांच्या धडाकेबाज कारवाईमुळे वाळू माफियात दहशत निर्माण करणाऱ्या मंठा तालुक्याच्या धडाकेबाज महिला तहसीलदार सोनाली जोंधळे मॅडम यांनी मंठा तहसीलदार पदाचा पदभार स्वीकारल्यापासून पूर्णा नदी पात्रातून सर्रास रात्रंदिवस वाळू माफिया वाळू उपसा तसेच अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यावर रात्र अपरात्री खाजगी वाहनाने लोकेशनवर राहणाऱ्यांना चकमा देत रुजू झाल्यापासून आपला ताफा सोबत घेऊन रात्रंदिवस न पाहता रोजच्या रोज सिंघम स्टाईलने कारवाया करत असल्याने वाळू माफियाच्या पायाखालची वाळू सरकली असून डोळ्यात तेल घालून सुसाट वाळू वाहतूक करणाऱ्यांचा आपला जीव मुठीत घेऊन पाठलाग करत कारवाई करून लाखो रुपयाचा दंड वसूल करणाऱ्या कर्तव्यदक्ष महिला तहसीलदार सोनाली जोंधळे मॅडम यांना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. एके दिवशी भेट झाली असता त्या बोलत असताना मी अगोदर एक शिक्षिका होते, नंतर तहसीलदार झाले. यामुळे कमी वयाच्या मुलांनी शिक्षण घेण्याऐवजी अवैध वाळू वाहतुकीच्या गाडीवर ड्रायव्हिंग किंवा लोकेशनवर असतात. यामुळे पुढील जीवनात आपले भविष्य काय घडवणार याची चिंता व्यक्त करत मी एक महिला असून मी निसर्गप्रेमी आहे. सर्वांनी निसर्गावर प्रेम केलं पाहिजे व जनतेने निसर्गाची निगा राखली पाहिजे असे सांगितले. यामुळे एक महिला असून चांगल्या पद्धतीने आपले कर्तव्य बजावत असल्याने आज महिला दिनानिमित्त त्यांच्याविषयी लिहावेसे वाटले. पुन्हा एकदा सर्वच महिला आपल्या परिस्थितीनुसार संसाराचा गाडा हाकत आपल्या लेकरा बाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिवा स्वप्न पाहणाऱ्या सर्वच कर्तव्यदक्ष माता भगिनींना माझा मानाचा मुजरा.